गेल्या अनेक दिवसापासून कावली वसाड परिसरामध्ये नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात दमदार पाऊस गेल्या पंधरा दिवसांपेक्षा जास्त दिवस होऊन गेले, परंतु पावसाने उसंत घेतली नाही. त्यामुळे आता सोयाबीन पीक आणि कपाशीचं पीक हे हानी होण्याच्या मार्गावर दिसून येत असल्याने सर्व शेतकरी बांधवांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं असल्याचं दृश्य सध्या तरी या तालुक्यामध्ये दिसून येत आहे. आता काही दिवसातच सोयाबीनचं पीक शेतकऱ्यांच्या हातात येणार. सोयाबीनचं पीक हे नगदी पीक म्हणून ओळखलं जातं. दसरा किंवा दिवाळीच्या आधीच येत असल्याने या पिकाला शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त पसंती दिली. कपाशी मात्र कमी प्रमाणात आहे, परंतु कपाशीचं पीकही होण्याच्या मार्गावर दिसून येते. परंतु पाऊस न थांबल्यामुळे या पिकाची मोठ्या प्रमाणात हानी होत असल्याचं दिसून येतं. कपाशीच्या पिकाला सध्या बोंडे होण्याच्या अवस्थेत असून सूर्यप्रकाशच दिसत नसल्याने बोंडे सुद्धा झाडाला तयार होत नसल्याने शेतकऱ्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली. गेल्या काही दिवसापासून जोरदार पाऊस झालाय. पावसाने संपूर्ण शेतीची कामे ठप्प होऊन बसली आहेत. शेतातील कामे ठप्प असल्यामुळे मजुराच्या हाताला सुद्धा कामे नाही, त्यामुळे मजूर सुद्धा चिंतेत सापडलाय. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सर्वत्र मजुरांना काम असते. मजुरांची जवळपास मोठ्या प्रमाणावर जणू सुगीचे दिवस असते, परंतु गेल्या काही दिवसापासून दमदार पाऊस सुरू असल्यामुळे शेतातील कामे संपूर्ण ठप्प आहे. त्यामुळे मजुराच्या हाताला काम मिळणं शक्य नाही. सध्या तरी मजुरांवर उपासमारीची वेळ आली असल्याचे यावेळी मजुरांनी सदर प्रतिनिधीजवळ खंत व्यक्त केली आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सोयाबीनची पीक काढणीसाठी येत असते. त्यामुळे या पिकातील जो काळी कचरा आहे तो कापणीला शेतकरी मजूर वर्गाला देतो. त्यामुळे मजुरांच्या हाताला काम नाही. कपाशी या पिकाला फवारणी या महिन्यामध्ये प्रत्येक शेतकरी करतो, परंतु पाऊसच थांबत नसल्याने फवारणी सुद्धा थांबली आहे. त्या पाठोपाठ उन्हाच्या शेतामध्ये डवरणे सुद्धा चालत नाही, नंतर तर दूरच आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांच्या कपाशी या पिकाला खते देण्याची वेळ असते, परंतु प्रत्येक जमिनीमध्ये तर मोठ्या प्रमाणात चिखल असल्यामुळे या शेतामध्ये कोणतेही काम चालत नाही. परिणामी शेतकऱ्यांचे खत देणे सुद्धा थांबले असल्याचे समजतं. या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीच्या झाडाला बोंडे तयार झाली आहेत. ती बोंडे खराब होऊ लागली आहे. ती सडक्या अवस्थेत आहे. अनेक शेतकऱ्यांनी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पेरणी केली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील कपाशीला बोंडे तयार झाली आहे, परंतु दमदार पावसामुळे ती बोंडे सुद्धा सडल्या जात असल्याची खंत यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. परिणामी दमदार पावसामुळे सोयाबीन आणि कपाशी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं चित्र दिसतंय. त्याचा वाटोपात तूर सुद्धा पाणी साचल्यामुळे खराब झाली असल्याचं दिसून येतंय. याच काही दिवसांमध्ये जर पाऊस न थांबल्याने पूर्णपणे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानाला पुढे जावं लागतील, अशी चिंताही यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.